घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ओवी जानकीच्या गळ्यात पडून रडत असते. जानकी ओवीला विचारते, ओवी काय झाले? त्यावेळेला ओवी सांगते, मी आजीला पेढा द्यायला गेले होते आणि आजी तो पेढा खाणारच होती, इतक्या तिथं सारंग काका आला आणि सारंग काकांनी खूप रागामध्ये आजीला विचारलं की आई हे काय करतेस तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणाली की तुम्ही हरलात ना सारंग, म्हणून आई पेढा खातायत. आणि म्हणून मग सारंग रागाने सुमित्राच्या हातातला पेढा घेऊन फेकून देतो आणि मग ओवी सारंगला स्वारी काका म्हणते. तेव्हा सारंग तिच्यावर तू गप बस म्हणून खूप जोराने ओरडतो. आणि हे सगळा घडलेला प्रकार सांगत ओवी जानकीच्या गळ्यात पडून खूप रडत असते. आणि हे सगळं त्याच वेळेला ऋषिकेशने ऐकलेलं असतं. ऋषिकेशने ऐकले हे कळल्यावरती जानकी खूप घाबरते. मग ऋषिकेशला सारंगचा आणि ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो आणि मग ऋषिकेश त्या दोघांना जाब विचारायला जात असतो. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला अडवत असते, पण मग ऋषिकेश दरवाजा बंद करतो आणि मग जानकी आतूनच हात जोडून म्हणत असते की डोक्यात राग घालून काहीही चुकीचं वेडवाकडं करू नका. पण ऋषिकेश जानकीचं काही न ऐकता रणदेव यांच्या बंगल्यावर जातो आणि सारंग बाहेर ये म्हणून जोरजोराने ओरडत असतो. मग आता ऋषिकेश पुढे काय करेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल, पण त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.